नमस्कार शेतकरी मित्रांनो, शासनाकडून जर होत नसेल तर पीक विमा कंपन्यांना हा पीक विमा जी काही योजना आहे ती पीक विमा योजना बंद करा, असा सरसकट सवाल आता ओमराजे निंबाळकर म्हणजे धाराशिव संदर्भातील जो पीक विमा आहे, धाराशिव असो संपूर्ण महाराष्ट्रामधील जो पीक विमा किंवा संबंध राज्य सोडून संबंध भारतामधील जो पीक विमा आहे तो पीक विमा बंद करा, कारण की शेतकऱ्यांना तो पीक विमा देत नाही. शेतकऱ्यांना फायदा होण्याऐवजी तो फायदा फक्त पीक विमा कंपन्यांनाच होतो असताना दिसते, अशी मागणी आता ओमराजे निंबाळकर यांनी लोकसभेमध्ये मांडून धरले, लोकसभेमध्ये लावून धरले. आणि त्या संदर्भातील अपडेट आहे की आता ओमराजे निंबाळकर यांच्या म्हणण्यानुसार जर बघायला गेलं तर अगदी खरोखर आहे, अगदी खरं आहे. आणि ज्या पद्धतीने 2017पासून किंवा 2018, 19, 20, 2023चा पीक विमासुद्धा अजून शेतकऱ्यांना मिळालेला नाही आहे. खरीप असो अग्रिम असो, अग्रिम देऊ आम्ही 25% पीक विमा शेतकऱ्यांना देऊ, तो 25% देखील शेतकऱ्यांना पोहोचला नाही आहे. कुठे 75% तर कुठे सरसकट फक्त घोषणांवर घोषणा राज्य शासनाकडून करण्यात येत आहे. आपणही ते लोक ज्या पद्धतीने सांगता की आम्ही 30 तारखेपर्यंत देऊ, 28पर्यंत देऊ किंवा पुढचा GR येईल, ते ज्या पद्धतीने माहिती देतात त्या पद्धतीने माहिती आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतो. याच्यात कुठेतरी असं वाटतं की आम्ही देखील खोटं बोलताना हे किंवा आम्ही देखील तोंडावर पडतोय, कारण की यांच्यामुळे हे ज्या पद्धतीने सांगते त्या पद्धतीने माहिती आपण देतोय. आणि आता जी सनसनी बातमी अशीच आहे की त्यांनी अजून मुद्दा लावून धरला आहे. ओमराजे निंबाळकर यांच्या म्हणण्यानुसार बरोबर आहे, शेतकऱ्यांना पीक विमा मिळत नाही आहे, मग उगाच शेतकऱ्यांना तुम्ही लालच दाखवून काय फायदा. ही जी मधली कंपनी आहे, ज्या काही कंपन्या असतील हे यांचाच जवळपास 30 ते 40% फायदा होतोय आणि शेतकऱ्यांना तो काही जो काही 30-40% फायदा तुम्ही त्या कंपन्यांना करून देताय, तर मग डायरेक्टली ज्या पद्धतीने आता वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजनांप्रमाणे जे काही सरकारी अधिकारी असतील ते तिथे जाऊन शेतकऱ्यांचे पंचनामे करून डायरेक्टली शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये सरकार पैसे का डिपॉझिट करू शकत नाही, आणि करू शकत नसेल तर त्यावर काहीतरी उपाययोजना करा, आणि जर करत असेल तर नक्कीच याच्यापुढे ह्या पीक विमा योजना बंद करा आणि या कंपन्यांना हे कॉन्ट्रॅक्ट बंद करून डायरेक्टली पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट करण्याची मागणी इथे लावून धरली. मित्रांनो, आनंदाची बातमी देखील म्हणता येईल, कारण की कोणीतरी शेतकऱ्यांचा वाली जो की लोकसभेमध्ये असे शेतकऱ्यांचे प्रश्न मांडताना आपल्याला दिसतोय. नक्कीच अपडेट पुढे काय होणार आहे नक्कीच जाणणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, शेजारील घंटीचं बटन देखील ऑन करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.